मी आली आहे अनुष्काच्या मेहंदीला आणि इथे सगळा मित्रपरिवार जमला आहे, फॅमिली आहे, अनुष्काची आईसुद्धा माझ्यासोबत आहे. खूप स्वागत. आणि इथे तिची मेहंदी सुरू आहे म्हणून तुमच्यापासून सुरुवात करते, कारण का ती फार हलू शकत नाही आहे, कारण का ती खूप एक्सायटेड म्हणजे ओव्हर एन्थू व्यक्ती आहे म्हणून.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती, तिला असं असं पाय हलवायची सवय आहे आणि आता ती ती इतकं कॉन्शियसली बसलेली आहे, मला त्याचा इतका आनंद होतोय <laughs> की ती पाय हलवत नाहीये.
मुलगी मोठी होते. अनुष्का, किती एक्सायटेड आहेस आणि सर्वात आधी कॉंग्रॅच्युलेशन सगळ्या प्रेक्षकांकडून सुद्धा आणि आमच्या टीमकडून. कसं वाटतंय आज मेहंदी आणि फायनली ते सगळं होत घडतंय आता सगळं?
हो, सिरियसली, म्हणजे आज सकाळी मला ऑनेस्टली हिट झालंय. आधी मी आईला सारखं म्हणायचे की मला फीलच होत नाही की माझं लग्न होत आहे, पण आज सकाळी जस्ट ब्रेकफास्ट करत होते तेव्हा माझ्या पोटात गोळा आला की ओके, आता 2च दिवस राहिलेत आणि आज मेहंदी आहे. सो मी आता खूप जास्त एक्सायटेड आहे खरं तर. आणि आता ती माझी मेहंदी करणं चालू आहे आणि मी अडकली आहे. <laughs> मी हसू नाही शकत आहे, बोलू नाही शकत आहे.
पण इथे मेहंदीचा प्रोग्राम सुरू आहे, जाधवांकडे आज काय फंक्शन आहे किंवा काय तिथे?
जाधव शूट करतायत आणि त्यानंतर त्यांचे 300 एपिसोडची पार्टी आहे आज. सो तिथे जायच्या आधी तो इथे येणार आहे आणि मग तो पार्टीला जाणार आहे. येस.
हे डिझाईन्स काय म्हणजे पाठवले गेले होते फोटोज, कुठली काढू मेहंदी?
नाही, फायनल केल्यानंतर पाठवले होते.
ही फायनल केली, आता काही बोलू नकोस.
हा, आता काय बोलू नकोस. <laughs>
ते कायमच तसं असतं.
ऑलरेडी आई गेली त्याच्या साईडने क्या.
ती माझ्या साईडनीच आहे, ती मला ओरडत असते.
पण काय कसा आहे मेघन, म्हणजे जसा मित्र म्हणून तो खूप भारी आहे, पण जावई म्हणून आत्ता आणि अनुष्कासाठी लाईफ पार्टनर म्हणून तो कसा आहे?
जावई माझा भला.
सिम्पल.
नाही, आमचं ॲक्च्युली त्याचं आणि माझं शीतयुद्ध असतं. कारण काय आहे, तो माझ्या मिस्टरांना म्हणजे हिच्या बाबांना तो बाबा म्हणून हाक मारतो आणि मला फॉरेवर तो काकू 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 करायचा. आणि मग त्याच्यावरून मला या सगळ्यांनी चिडवायला सुरुवात केली की काकू ओ काकू असं करून. आणि मग फायनली एक दिवशी मी त्याला अवॉर्ड मिळाल्यावर मेसेज केला होता, कॉंग्रॅच्युलेशन्स, thank you सासूबाई. मग म्हटलं असं काय, बरं मग welcome जावई बापू. मग तेव्हापासून तसं.
प्रमोशन झालं आता. पण तिथे जाधवांकडे सुद्धा ती दोन्ही मुलं म्हणजे मंदार आणि मेघन, त्यांना मुलींची खूप आवड आहे. जशी पहिली सून आहे मितिका, तसंच ते खूप एक्सायटेड असतील तुला welcome करायला. कसं आहे तिकडे आणि तुझे किती लाड होतात गेल्यावर?
माझे खूप लाड होतात तिथे, म्हणजे मेघनपेक्षा जास्त माझ्यात होतात असं मला वाटतं. पण खूप म्हणजे मला असं वेगळं वाटतच नाही तिथे. जशी मी माझ्या घरी असते तसंच मला तिथे पण फील होतं.
शॉपिंग झाली आहे ना, म्हणजे आता सगळं सेट आहे, आता फक्त बोहल्यावर चढायचं.
रात्री 12:30-1 पर्यंत आम्ही बॅग भरत होतो लग्नाची, कार्यालयात न्यायची. त्याच्यातही मग हे का ते, मग ते का हे, असं करत करत 12:30, मग थांब ना अजून थोड्या वेळाने भरू, असं करत करत रात्रीचं 12:30 वाजून गेले होते. म्हटलं आता चल, आता बॅग भरू, असं करून ते झालं. आणि जाधवांच्या घरी म्हणजे आम्ही गेलो एकत्र की अगं जा अनुष्का जरा आत काहीतरी मदत कर. अगं त्या मला काहीच नाही करू देत ना, <laughs> त्या मला बाहेर पाठवतात.
म्हणजे मी किचनमध्ये गेली की काकू मला बाहेर पाठवून देतात की नाही तू बस, तू बस, तू बस, मी आहे, मी करते.
म्हणून मला काहीच नाही करू देत तिथे. आणि मग आई मला ओरडत असते की तू काहीच नाही करत.
म्हणजे मी आता जेव्हा इथे आले ना, मला आधी वाटलं की अरे अनुष्काची मोठी बहीण आहे का, पण तुम्ही आई वाटतच नाही आहात. म्हणजे इतकं चिल आणि तुमचं ते फ्रेंडशिपचं नातं सुद्धा असेल. पहिल्यांदा त्यांनी कधी सांगितलं की वी आर डेटिंग किंवा ती, आणि फायनली आपल्याला असं कळतं ना की हा मुलगा चांगला आहे, पण ऑफिशियल येईपर्यंत आपण काय बोलू शकत नाही.
ऑफिशियल येईपर्यंत म्हणजे ते असं फ्लर्टिंग फ्लर्टिंग चालू होतं तेव्हाच तिने मला सांगितलं होतं की आई असं असं तो फ्लर्ट करतोय बरं का. म्हटलं ओके, <laughs> म्हटलं ओके ठीक आहे. मग नंतर हो, म्हणजे तिने सुरुवातीपासूनच आम्हाला विचारून सांगूनच केलं होतं, त्यामुळे माहिती होतं आम्हाला सगळ्यांना, त्याच्यात काही लपवाछपवी तिने केली नाही.
बॉम्ब नाही पडला कोणावरच.
पण इथे मेघनकडनं कोण आलंय तर अनुज आलाय, म्हणजेच हरीश आलेला आहे.
हो, मी ऑफकोर्स मेघनकडनंच आहे. म्हणजे खरं तर
ए गट बदलू आत्ता तर म्हणाला इकडनं आहेस.
नाही नाही, आता
नाही मग ती आमच्याकडनं आहे. तू ये, तू ये.
ते कसं आहे मी हां कसं आहे, आम्ही दोन कुटुंबातून आहे.
येस, ही आमच्याकडून,
म्हणजे मी मेघनकडून आहे आणि ही अनुष्काकडून आहे, असं आहे.
ही आमच्याकडून आहे. येस,
हो,
तर एकाच बिल्डिंगमध्ये तुम्ही राहताय ना आता, म्हणजे आता तुम्ही शेजारी शेजारी पक्के शेजारी पण होणार आहात.
आम्ही पाहुणे नाहीच आहोत, आम्ही शेजारी आहे.
हां,
आम्ही आजही शेजार धर्म म्हणजे प्रत्येक
पण तू यायच्या आधी तुला माहिती आहे का काकू काय बोलल्या? शांत शांत वाटतं, अनुजला बोलवा, स्पीकर पण लावला नाही तो आला नाही.
काय म्हणजे खऱ्या अर्थाने आज स्पीकर आहे मी.
पण किती भारी वाटतं. आणि हे जे तुम्ही म्हणाले की तुम्ही केळवण केलेत का थाटामध्ये, म्हणजे ती फॅमिलीच आहे लक्ष्मी निवासची, आणि असं वाटत नाही की कलाकार म्हणून तुमच्याशी बोलतोय, एक फॅमिलीचंच फिलिंग येतं. आणि सुनबाईंना आता इन करताय तुमच्या गँगमध्ये, आउटिंगसाठी आता एक मेंबर आहे.
मग खरं तर ना अनुष्काला भेटायच्या आधीच अनुष्का आमच्या टीममध्ये किंवा आमच्या फॅमिलीची मेंबर म्हणून झालीच होती खरं तर. कारण ना मेघनकडून ऐकून किंवा हिच्यासोबत व्हिडिओ कॉलवर बोलून वगैरे ते ऑलरेडी नातं निर्माण झालंच होतं. आत्ता फक्त त्याला ना एक नाव लागणार आहे एवढंच, ऑफिशियल होतंय बस एवढंच.
आता ते ऑफिशियल होत आहे.
पण म्हणजे हा आत्ता कळलं मला मेघन जरा एक कॉल इम्पॉर्टंट, म्हणजे हा कॉल सुरू असायचा, ओके, म्हणून इंटरव्ह्यू डिले व्हायचे. ओके, आता आता तो
आणि बऱ्याच वेळा आम्ही सांगतो, बऱ्याच वेळ कॉल नाही झाला रे जा, हे व्हायचं.
पण अश्विनी काय सांगशील आता, म्हणजे तुम्ही आता सुना अशा कॅटेगरीमध्ये आला आहात ना, म्हणजे किती वाईब मॅच होते अनुष्कासोबत?
ॲक्च्युली अनुष्काचे पार्सल <laughs> येण्यापासनं माझ्या घरी असेपर्यंत, आणि मी अनुष्काला आत्ता हे जेव्हा केळवणाला गेलेत ना तेव्हाच भेट झाली माझी. ॲक्च्युली मला पण इन्व्हाइट केलं होतं, मला शूटमुळे जाता नाही आलं, पण नंतर कॉलवर आम्ही व्हिडिओ कॉलवर बोललो आणि त्यांना असं तू का नाही आलीस वगैरे, आणि आम्ही खाली जेव्हा भेटलो बिल्डिंगच्या खाली तेव्हा तिचं असं झालं हे माझे सगळे प्रोग्राम अटेंड करायच्या, आणि तिची आणि माझी वाईफ मॅच म्हणजे ए हाय हॅलो, आणि आमचं इथूनच सुरुवात होते. तिची एनर्जी आणि येस एक्झॅक्टली, आणि तिची आणि माझी एनर्जी इतकी मॅच व्हायला लागली. आणि आता तिने काल मेसेज केला तर यायचं आहे नक्की, आणि मला असं झालं की हो मला जायचंच आहे. आणि आज टेंटेटिव्ह शूट असल्यामुळे मला पण असं झालं की चला जाऊया. आणि सुना म्हणजे काय, सुना काय बोलायचं, आम्ही अनुष्का माझ्याविषयी पण तेच झालं होतं, म्हणजे मी सेटवर जायच्या आधीच माझ्याबद्दल सगळ्यांना सगळंच होतं आणि गेल्यानंतर झालं, अरे अश्विनी आली, अश्विनी आली. आणि मला सांगायच्या आधीच सगळ्यांना माहिती होतं की अश्विनी काय आहे. त्याच्यामुळे मला माहिती आहे की अनुष्काबद्दल पण तेच असेल सेटवर सगळं.
तेच आहे, तेच आहे.
मला एक कळलंय की हिने डायरेक्ट तलवारच काढली आहे, म्हणजे या सुना काय आता पोरांना आता म्हणजे
आम्ही काही कमी आहोत का?
आम्ही काही कमी नाही यांच्यापेक्षा.
अरे मेन म्हणजे ही हर्षदाताईकडनं ही पहिली आहे ना, हे बाळ आधी आहे हर्षदाताईचं.
आता तर खरंच.
हो, रंग माझा वेगळाच, ते बॉन्ड वेगळंच आहे. पण आता सगळे येणार आहेत. अनुष्का ही एक्सटेंडेड फॅमिली ना, म्हणजे हे आपण जोडलं आयुष्यामध्ये, हे इतकी छान छान माणसं आपल्या लाईफमध्ये आहेत, किती भारी फिलिंग वाटतं की नाही अभी और कुछ नहीं चाहिए, इतना काफी है.
हाँ, और कुछ नहीं, मतलब और बड़ी फॅमिली चाहिए ऑनेस्टली. बट येस, खूप सगळे म्हणजे हर्षदाताई तर खूप काळजी घेते. म्हणजे रंग माझा वेगळापासूनच ती आई झाली होती, त्यामुळे मला तिथे आईची असं मी तिला जास्त काही मिस नाही केलंय <laughs> त्यावेळेला. सो अजूनही ती तशीच आहे.
Reshma, Anagha पण येणार आहेत आज.
हो, पण त्या रात्री येणार आहेत पॅकअप नंतर, त्यामुळे ते थोडंसं डिले होणार आहे.
बट आपण आहोत हे सांगणारे हे सगळे आहेत की हम है, लेट आलो तरी आम्ही आहोत. सो ही एक्सटेंडेड फॅमिली आहे ही.
मलाच रेशमाचा फोन आला होता, काय ताई झालं का लग्न, ठरलं का? म्हटलं हो ठरलं, तू कधी येस, कुठे येतेस? नाही नाही मी येणार येणार, सुट्टी घेऊन येणार. म्हटलं ये सुट्टी घेऊन ये, आदल्या दिवशीपासून ये, राहायला ये म्हटलं. <laughs> तर ते येणार आहेत सगळ्या.
अगं बिदाई
नाही नाही नाही, नाही. मी नाही रडत नाहीये मी.
पण लग्नात ही रडेल असं वाटतंय
नाही,
मला पण नाही वाटत आहे मी रडणार आहे ते. नाचत म्हणजे बापरे, दंगाच.
कारण ती कधीच अशी ओपन अप होत नाही. ती रडते कधी एकटी असताना जात रडते, ती सगळं लपवून ठेवते आतमध्ये आणि मग एकटी असताना असते रडते. सगळ्यांना दाखवताना मी इतकी चिल्ले असं दाखवते, पण नाही, ती तशी खूप इमोशनल आहे. आतल्या आत रडेल ती, पण दाखवणार नाही असं आत्ता वाटतंय. I don't know त्या दिवशी ॲक्च्युअल काय घडेल ते.
हे आपल्याला असं वाटतं, पण ते येतं. पण आता माहोल मस्त सेट झालाय.
सगळ्यात काय होणार आहे, जेव्हा तिचा लहान भाऊ म्हणजे माझा मुलगा तो आणि ती जेव्हा लास्ट बाय बाय करणार आहेत ना, त्यावेळेला ती रडणार, ही गॅरंटी आहे मला.
झालं झालं, हो, खूप खूप जास्त. म्हणजे तो आहे माझा लहान भाऊ, पण तो मला लिटरली एका मला लहान बहिणीसारखं ट्रीट करतो. तो इतकी माझी काळजी घेतो. मग मला तो असं अंगाई वगैरे गाऊन झोपवतो, स्टोरीज सांगतो. खूप म्हणजे is very protective, is very sweet.
So आम्हाला जेव्हा न्यूज कळली की हे ऑफिशियल झालंय, आम्हाला आधी माहीत होतं थोडंफार, पण <laughs> ऑफिशियल झालंय, चलो वाव, मस्त बातमी मिळाली आहे आणि आम्ही सगळे
मी येणार, मी येणार सारखं होतं ते.
पण नाही, खरंच खूप छान वाटतंय. परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स आणि मेहंदी चालू देत, लग्न वगैरे सगळं बाकी अजून धमाल करायची आहे. So thank you so much आणि भेटूयात आपण.
Welcome.
लवकरच भेटू, बाय बाय.